शनी कोणी माझी अफवा केलेली आहे कदाचित ते माझ्या सोबत लढायला कॅपेबल नसतील आणि ज्यांनी मला फोन केला होता ते श्रीकांत गायकवाड राष्ट्रवादीचे उमेदवार त्यांनी मला असा निरोप दिला होता की तू फॉर्म उचलून घे तुझा सहकारी फॉर्म उचलून घेत आहे आणि माझ्या सहकार्यानं विकी वाघमारेनं फॉर्म उचलून घेतलेला आहे पण ते कशामुळे घेतलाय हा मला पण माहीत नाही मी लढवया कार्य करताय मी चळवळीतला कार्य करताय मी सगळ्यांच्या सुख दुःखात राहणारा कार्य करताय माझ्या घरी एक छोटे खाली प्रोग्राम होता माझ्या मुलाचा रिसेप्शनचा त्याच्यामध्ये मी सगळ्यांना इन्व्हाइट केलं होतं त्याचा फायदा जर ते घेत असतील तर हरकत नाही तो प्रोग्राम माझा काल संपला माझ्या मुलाच्या रिसेप्शनचा आणि मी आज सकाळी उठल्याच्या नंतर प्रभागात फिरायला गेलो जनता कॉलनी जयभीमनगर नगर पिवळी गिरणी या भागामध्ये तर मला अशी आपो अशी कळाली की तुम्ही पाठिंबा दिला पाठिंबा दिला अरे म्हणलं मलाच त्यांनी फोन करून सांगितलं की तुम्ही उचलून घ्या फॉर्म तुम्ही उचलून घ्या फॉर्म आणि त्यांनीच नव्हे त्यांची रेकॉर्डिंग रेकॉर्डिंग पण आहे त्यांचा बालेला फोन होऊन मला आणि त्यांनीच नव्हे तर ज्याला मी असं कुलदीप चिकाटे म्हणतो ज्याला मी आणि ऍक्च्युअल मध्ये ज्यावेळेस मी भारिपा बहुजन महासंघाचा जिल्हा अध्यक्ष म्हणून काम करायचो त्या काळामध्ये या सगळ्या पोरांना लिफ्ट केलेलं मी आहे राजकारणाला त्याचा देखील मला फोन आला की दादा तुम्ही उचलून घ्या आता वेळ संपली जरी असेल तरी एक दहा मिनिटात उचलून घ्या पण त्यांनी हे लक्षात ठेवावं की सुरेश दादा गायकवाडांचा मी पुतणे आहे ते माझे राजकीय गुरु पण आहेत आणि बाय ब्लड मी त्यांचं आहे त्याच्यामुळं त्यांनी जे जे काही शिकवलेलं आहे मला अन्यायाच्या विरोधात लढणे मी कधीच रणांगणातून बाहेर पडणारा व्यक्ती नाही म्हणून ज्यांनी कोणी ही अफवा पसरवली असेल ज्यांनी कोणी ही अफवा पसरवली असेल की मी पाठिंबा दिलाय त्यांना माझं उघड आव्हान आहे मी ए आय एम आय एम चा उमेदवार आहे प्रभाग क्रमांक सात आमधून एकटा लढतो आहे आणि एकटा लढणार आहे त्यांना माझं चॅलेंज आहे की त्यांनी माझ्या विरोधात लढवा लढाव जनतेला एवढंच सांगतो मी जनतेच्या कामाचा माणूस आहे जनतेसोबत राहिलेला आहे रात्रंदिवस किती वाजता मला जर फोन आला हे माझे सगळे सहकार्य आहेत माधव चित्ते आहे राहुल खड्डागळे आहे पंडित आडाव आहेत शिलरत्ना चावरे आहेत माधव कांबळे नितीन विनकरे आहे हे सगळे सहकार्य आहेत मी जर बोलवले असते तर शंभर जण पद जमा झाले असते पण मी असं सांगितल्याच्या नंतर हे प्रमुख कार्यकर्ते आलेले आहेत त्याच्यात काही वाद नाही मी जनतेसाठी जनता माझ्यासाठी मी मतदान मागणार आहे एक पतंग ही माझी निशाणी आहे मी ए आय एम एम आय एम चा लिगल कॅन्डिडेट आहे माझे नेते माननीय असुद्दीन ओवैसी साहेब माझे नेते अकबरुद्दीन ओवैसी साहेब आमचे नांदेड जिल्ह्याचे धुरंधर नेते सय्यद मोहिन साहेब आणि आमचे मित्र आमचे भाऊ फेरोज लाला भाई हे आमचे नेते आहेत आणि अशा अफवांना कुणीही बळी पडू नये रवी गायकवाड हे प्रभाग क्रमांक सात अ चे उमेदवार आहेत ये ये चो में है, ए आय एम आय एम चे उमेदवार आहेत आणि ए आय एम आय एम कोण ते निवडणूक लढणार <उस्थारी>